चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, दहावीची परीक्षा संपलेली आहे, पण आता दहावीचा निकाल कधी लागू शकतो, बारावीचा निकाल कधी लागू शकतो या संदर्भात विद्यार्थी मित्रांनो अपडेट आपल्या चॅनलवरती आता अवेलेबल आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला फोन केले की सर दहावीचा निकाल कधी लागू शकतो या संदर्भात आम्हाला अपडेट द्या. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता दहावीचा निकाल आणि बारावीचा निकाल कधी लागेल या संदर्भात तुम्हाला पूर्णपणे अपडेट देणार आहे. त्यापुढे एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओला पण एकदा लाईक करून द्या. बघा आता मित्रांनो, दहावीची परीक्षापूर्वी आपण IMP प्रश्न दिले होते, तेच प्रश्न परीक्षेला आले होते, या संदर्भात आपण पूर्ण गायडन्स केलं होतं. तर आता बघा मित्रांनो, निकाल कधी लागू शकतो बघा आता याच्या संदर्भात मोठे अपडेट आपल्यासमोर आलेले. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, तर सध्या महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या दहावी बारावी बोर्डच्या परीक्षा ह्या फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये पार पडल्या होत्या, बरोबर आहे. आपल्याला माहिती आहे का या फेब्रुवारी मार्चमध्ये आणि यंदा परीक्षा लवकर झाल्या होत्या, बरोबर आहे. त्यानंतर बघा का दहावी बारावीचा निकाल SSC result कधी जाहीर होणार याची उत्सुकता सर्वांना आहे. मार्च महिन्यात परीक्षा संपल्यानंतर आता सर्व विद्यार्थ्यांना निकालाची प्रतीक्षा लागली आहे, बरोबर आहे. का निकाल कधी लागणार आहे सर्व विद्यार्थी वाट बघताय का आता निकाल कधी लागू शकतो, कारण यावर्षी दरवर्षीप्रमाणे बघितलं तर आपण यंदा परीक्षा ही लवकर झाली होती. मग बघा विद्यार्थी मित्रांनो, का मिळालेल्या माहितीनुसार लवकरच महाराष्ट्र राज्य बोर्ड परीक्षा दहावी आणि बारावी परीक्षांचे निकाल जाहीर करू शकते अशी माहिती समोर आली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये दहावी SSC परीक्षा 2025 आणि बारावी HSC 25 board परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांनी निकालाची उत्सुकतेने वाट पाहत आहे. यानुसार बघा का दहावी आणि बारावीचा जर निकाल जर बघितला आपल्याला तर हा निकाल हा मेमध्ये बघा मेच्या 15पर्यंत विद्यार्थी मित्रांना लागू शकतो. बघा काय सांगितलं बघा का यावर्षी निकाल हा 15 मे पूर्वी जाहीर होण्याची शक्यता आहे, कारण आता जे ॲडमिशन प्रोसेस आहे मित्रांनो ती आता ऑनलाईन पद्धतीने जास्त होणार आहे. त्यामुळे काय का महाराष्ट्र मंडळाचा इतिहासात सर्वात जलद निकाल असे म्हटलं जाणार आहे, कारण महाराष्ट्रामध्ये दहावीची बोर्ड परीक्षा ही 21 फेब्रुवारी रोजी सुरू झाली होती आणि त्याच्यानंतर काय 17 मार्चला संपली होती. मग त्यानंतर काय का आता जे उत्तरपत्रिका तपासणीचं काम होतं मित्रांनो ते स्वतः मी देखील केलेले, ते काम वेळेमध्ये होऊन गेले. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का जो आपला निकाल आहे तो म्हणजेच काय तर लवकरात लवकर लागणार आहे. बघा मित्रांनो, लवकरात लवकर म्हटलं म्हणजेच किती तर 15 मे पूर्वी आपला निकाल हा लागू शकतो विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या आणि अजूनही जर काही अपडेट आले तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला नक्कीच मिळून जाणार आहे. त्यापुढे चॅनल एकदा सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओला पण लाईक करून द्या आणि आपल्या मित्रांना चॅनलची लिंक शेअर करा. नवीन आता पॅटर्ननुसार दहावीचा सिलेबस लवकरच आपल्या चॅनलवरती शिकवायला सुरू करणार आहे, त्यामुळे आपल्या गरजू विद्यार्थ्यांना एकदा लिंक शेअर करा. काळजी घ्या आणि काय अपडेट असेल तर मला एकदा नक्की तुम्ही कमेंट करा, त्याच्यावरती नक्कीच तुम्हाला उत्तर दिलं जाईल. बघा मित्रांनो, तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.